लाल कांद्याची आवक बाजार समित्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढल्यानं तसेच देशांतर्गत मागणी घटल्याने कांद्याच्या बाजारभावात घसरण होताना पाहायला मिळत आहे. राज्यातील अनेक बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या बाजारभावात घसरण झाल्याचं चित्र आहे. या दरम्यान एका कांदा उत्पादक शेतकऱ्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. यामध्ये कांद्याला भाव नसल्यानं संतापलेला शेतकरी कांदा फुकट देताना पाहायला मिळत आहे. शेतकरी जोरजोरात ओरडून फुकट फुकट फुकट, 64 पिशव्या कांदा फुकट असे सांगताना दिसून येत आहे. मंडळी, या व्हिडिओमधून काबाड कष्ट करून देखील आपल्या मालाला बाजारभाव न मिळाल्याचा संताप शेतकऱ्यांमध्ये पाहायला मिळत आहे.
खर्च येऊन फुकट काय हालायच्या त्या शेतकऱ्याचं.
हा, इकडे मामा, मामा इकडे बघा.
फुकट फुकट 64 पिशव्या फुकट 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 64 पिशव्या फुकट फुकट. आम्ही नालायक शेतकरी. फुकट फुकट 64 पिशव्या फुकट. 103 रुपयाला खर्च आणण्याचा आहे आणि 200 रुपये गेले. त्या बहादर माझा नाव तर गेलते खाली एकूण खाणार व्यापारी. फुकट
काय माल आहे?
कांदा फुकट 64 पिशव्या फुकट.